नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण एक महत्वाचा प्रश्न बघूया. टेस्ट ट्यूब बेबीचा सक्सेस रेट वाढवण्यासाठी वजन कमी करणं गरजेचं आहे हे आपल्याला माहिती आहे, पण नेमकं किती वजन कमी केल्यानंतर ट्रीटमेंट सुरू करू शकतो ह्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. आपल्याला माहिती आहे की बऱ्याच पेशंटना ज्यांना गर्भधारणा नैसर्गिकदृष्ट्या होत नाही त्यांना पीसीओडीचा आजार असतो किंवा स्थूलता असते, थायरॉइड, डायबिटीस, बीपी असे देखील आजार असू शकतात. पण अशा पेशंट्समध्ये अनेक रिसर्च आहेत जे सांगतात की पेशंटनी जर वजन कमी केलं तर पेशंटचा सक्सेस रेट वीस टक्के एवढा जास्त वाढू शकतो. आता वजन कमी करणं म्हणजे नेमकं किती कमी करणं ह्याबद्दल आपण थोडंसं आज बोलूया. साधारणपणे आपल्या असलेल्या वजनाच्या दहा टक्के वजन जर तुम्ही कमी करू शकलात तर तुम्हाला अंडकोशाभोवतीची चरबी देखील कमी होते, डोस कमी लागतात आणि टेस्ट ट्यूब बेबी इंजेक्शनचे ज्या वेळेला डोस कमी लागतात त्यावेळेला अंड्यांची कार्यक्षमता ही उत्तम असते आणि उत्तम दर्जाची अंडी मिळणं तुम्हाला गरजेचं असतं. आता ह्या वेळेला आपल्याला माहिती आहे की वजन कमी करणं हे जरी सांगणं सोपं असेल तरी करणं अत्यंत अवघड असतं आणि अशा पेशंटमध्ये अंड्यांची क्वालिटी कमी न होऊ देता वजन कमी करणं हे हा खूप मोठा चॅलेंज असतो. त्यामुळे तुम्हाला drastic diets, fat diets, keto diets, fasting असं काहीच करता येत नाही, कारण तसं केल्यानंतर तुम्हाला अंड्यांची क्वालिटी मेंटेन होत नाही आणि सक्सेस रेट अजून खराब होऊ शकतो. मग नेमकं काय करावं? तर अशा पेशंटमध्ये अनेक स्टडीज आहेत जे सांगतात की अशा पेशंटनी जर फक्त खाण्याचं प्रमाण, ज्याला आपण पोर्शन कंट्रोल म्हणतो, असं जर केलं किंवा दिवसातनं दोन वेळाच ते जेवण केलं आणि मध्ये मधलं जे जेवण आहे ते टाळलं, खाण्यामध्ये मात्र हे व्यवस्थिशीर समतोल आहार असणं पण कमी प्रमाणात घेतलं तर तुमचं दहा टक्के वजन कमी होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी करणार असाल आणि वजनासाठी थांबला असाल तर दहा टक्के वजन कमी केल्यानंतर तुमचा सक्सेस रेट उत्तम येणार आहे. त्यामुळे घाई करू नका, कष्ट करून वजन कमी करा आणि मग टेस्ट ट्यूब बेबी करून घ्या. धन्यवाद.